सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि Shwetajeet vlogमध्ये खरंच सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता आम्ही चाललोत फिरायला, तर कुठे जाणार आहोत याच्यासाठी तुम्हाला व्लॉग पूर्ण बघायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं की मी कुठे जाणार आहे त्या ठिकाणात गेल्यानंतर, तर याच्यासाठी सर्वांनी हा ब्लॉग पूर्ण बघा. आणि खूप जणांचं खूप सपोर्ट आहे, त्यामुळे खरंच सर्वांचं सर्वप्रथम खरंच धन्यवाद. खूप जण खूप सपोर्ट करतात.
नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो आहोत फिरायला दत्त टेकडी, तर इस्लामपूरमध्ये आहे. आणि बघूया, आम्ही पण फर्स्ट टाईम आले, तर तुम्ही पण नक्की बघा.
तर हे इथे वन विभाग आहे आणि इकडे दाखवत होते विषारी आणि बिनविषारी, तर ते बघून तर भीतीच वाटत होती, कारण का मी खूप घाबरते या जातीलाच, मी खूप घाबरते.
नमस्कार मित्रांनो, कसे काय मजेत असायलाच पाहिजे. तर आज आम्ही आलो आहोत फिरण्यासाठी आणि बघू शकता तुम्ही डोक्याला जास्ती गुलाल वगैरे लागलेला आहे, त्यामुळे गुलाला गेलेला नाहीये.
ते कुठलं आहे? ते राहू दे की
ए चला वरती.
माझ्या आता
तर पायऱ्या चढायच्या आहेत <laughs> आणि चाललंय काय तिखट लागते, <laughs>
कॅमेरा वाकडा आहे काय हो?
तुम्ही वाकडे दिसता.
आता समोरचं पण दाखव.
तर मी पण आता फर्स्ट टाईम आलेले आहे आणि शूटच्या निमित्ताने आपण दर्शन पण घेऊ. तर फर्स्ट टाईम पायऱ्या पायऱ्या चढून जायला लागते, तर जुन्याच ह्याच्या पायऱ्या असल्यामुळे कसं थोडे हे पण झाले, तुटलेले वगैरे आहेत, पण ठीक आहे. आणि पूर्ण इकडं वा जंगलच आहे, एक डोंगरावरच मंदिर आहे ते. आणि हे बघा आता आम्ही वरती आलोत आणि ही पूर्ण टेकडी दिसते, म्हणजे टेकडीवरून पूर्ण इस्लामपूर, ही पूर्ण आमची इस्लामपूर सिटी आहे.
ते शूट वगैरे आमचं झालेलं आहे, आता आम्ही निघालोत. आणि हा ही दत्त टेकडी आहे.
हॅलो.
चला आता जाऊया खाली. शूट तर झालेला आहे, मस्त छान व्हिडिओ काढलात आम्ही. चाले मस्ती.
एडिट कुठे आहे? एडिट एडिट कुठे? एडिट नाही होत. एडिट कुठे आहे?
आताच होतं ती एडिट कुठं आहे?
आता गेली.
चला तर आता उतरतो आम्ही डोंगर सावकाश.
तर कोण कोण इस्लामपूरचे आहेत त्यांनी पण कमेंट करा आणि जे कोणी गेले तिकडे दत्त टेकडीवर त्यांनी पण कमेंट करा. मला तर खूप भारी वाटलं, म्हणजे पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. तर नक्की विजिट करा, जे कोणी गेले नसतील त्यांनी दत्त टेकडीवर. इकडे आम्ही वर पूर्ण शूट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आता दर्शन घेणार आहोत, कारण का आम्ही मागच्या साईडून गेलो होतो शूटसाठी. आणि त्याच्यानंतर मग आता जाता जाता मला आल्यासारखं दर्शन तर पाहिजे, दर्शन झालं पाहिजे महत्त्वाचं.
कारण का मी पण फर्स्ट टाईमच आले, त्यामुळे पूर्ण म्हणजे डोंगरातच आहे आणि पूर्ण मंदिर हा टेकडीवर असल्यामुळे या मंदिराला दत्त टेकडी असं नाव दिले. आणि या टेकडीवरून पूर्ण इस्लामपूर सिटी दिसते, पूर्ण इस्लामपूर सिटी. आणि त्या इस्लामपूर सिटी म्हणजे ते बघताना आमचं घरसुद्धा तिथे दिसत होता. तर एवढं उंचावर आहे हे मंदिर. तर नक्की सर्वांनी व्हिजिट करा आणि आवडेल तुम्हाला. खूप शांत वातावरण आहे इथे. हे पूर्ण इस्लामपूर सिटी आहे आणि इथून आमचं घरसुद्धा दिसते. तर कसा वाटला व्लॉग हा नक्की सांगा. थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा छोटासा असा मंदिर आहे बरं का. आणि इकडे माणसं म्हणजे जास्त म्हणजे आर्मीमध्ये भरती करणारे असतात ना मुलं वगैरे, ती जास्त येतात इकडे. तर चला, झाले आमचं शूट वगैरे. दाजी ओरडत होते तुमचे की चला चला, उशीर झाला आहे, उशीर झाला आहे. तर मला शूट करायचं होतं, त्यामुळे मी इकडून बाकी सर्व तिकडून खालून गेली होती. आणि चला तर आता बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, छोटासाच ब्लॉग आहे. तर खरंच खूप छान व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत या लुकमध्ये. तर नक्की सर्वांनी बघा आणि सपोर्ट करायला विसरू नका. इस्लामपूर सिटीमध्ये हा ही दत्त टेकडी आहे, तर सर्वांनी नक्की व्हिजिट करा. छान वातावरण आहे. आम्ही तर खूप एन्जॉय केला, तुम्ही पण आल्यानंतर खूप एन्जॉय करा. फक्त रस्ता जे आहे ना, भीती वाटते उतरताना वगैरे, कारण का पायऱ्या आहेत, अर्ध्या ठिकाणी पायऱ्या आहेत, अर्धी अर्धे ते म्हणजे पायऱ्याच नाही आहेत, त्यामुळे उतरताना व्यवस्थित. आणि ग्रुपने गेलो होतो. तर ही नवीन म्हणजे जाऊबाई येते आमच्या. तर असं ग्रुप आहे, ग्रुप म्हणजे त्यांचं पण चॅनल आहे नवीन, मग त्यांना पण सपोर्ट थोडा. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.